बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम असतो की दिवसातून 2 वेळा hooponopono मेडिटेशन कसं करायचं, तेवढा वेळ नाही आहे, किंवा वेगळ्या वेगळ्या गोष्टींसाठी hooponopono प्रेयर कशी करायची, दिवसभर पॉझिटिव्ह कसं राहायचं, या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आज मी तुम्हाला देणार आहे. एक सिम्पल मेथड सांगणार आहे होपोनोपोनोची, ज्याचं नाव आहे वॉकिंग टॉकिंग hooponopono. म्हणजे नावावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल, चालता बोलता 24 तास hooponopono कसं करायचं आणि आपल्या लाईफमधली निगेटिव्हिटी कशी दूर करायची. नमस्कार, मी Smita Nirale, मी हॅपीनेस लाईफस्टाईल कोच आहे. आता सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत काही ना काही अशा गोष्टी आपल्या लाईफमध्ये घडत असतात की ज्या आपल्या मनाविरुद्ध असतात, आपल्याला त्या आवडत नाहीत. त्या टाळता आल्या तर बरं, त्या नाही घडल्या तर बरं, असं आपल्याला वाटत असतं, राईट? या गोष्टी आपण नक्कीच टाळू शकतो आणि याच्यासाठी आपण वॉकिंग टॉकिंग hooponopono वापरायचं असतं. फॉर एक्झाम्पल, समजा उठल्या उठल्या तुम्हाला असं वाटलं की आज खूप काम आहे, हे काम मी कसं करू, तर hooponopono प्रेयर चॅन्ट करायला सुरुवात करा आणि तुमच्या मनातली ही जी काळजी आहे कामाबद्दलची ही दूर होईल आणि तुमचं काम अगदी स्मूथली होईल. समजा तुम्ही ऑफिसमध्ये जात आहात किंवा काही तुमची महत्त्वाची अपॉइंटमेंट आहे, तुम्ही कोणाला तरी काही वेळ दिलेली आहे आणि त्या पर्टिक्युलर टाईमला तुम्हाला त्या ठिकाणी पोचायचं आहे. तुम्ही घरातून तर वेळेवर निघालात, पण रस्त्यात खूप ट्रॅफिक लागला आणि त्या ट्रॅफिकमुळे तुम्हाला असं वाटतं की तुम्ही ती अपॉइंटमेंट मिस कराल किंवा ऑफिसमध्ये लेट पोचाल, तर त्यावेळेला hooponopono प्रेयर चॅन्ट करायला सुरुवात करा आणि तुम्ही बघाल मॅजिकली तो ट्रॅफिक कसा दूर होतो आणि तुम्ही तुमच्या डेस्टिनेशनमध्ये अगदी वेळेमध्ये पोचाल. नक्की ट्राय करून बघा. मी हे खूप वेळेला ट्राय केलेलं आहे, मला याचे खूप चांगले रिझल्ट्स मिळाले आहेत. कधी कधी असं होतं की तुम्ही बाहेर पडत आहात, तुमची गाडी टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, अचानक प्रॉब्लेम देते, हो की नाही? असं होतं कधी कधी. तर त्या गाडीसाठी सुद्धा तुम्ही hooponopono प्रेयर चॅन्ट करायला सुरुवात करा आणि तुम्ही बघाल क्षणातच ती गाडी प्रॉपरली वर्क करायला लागेल. त्या गाडीचा जो काही प्रॉब्लेम असेल तो दूर होईल आणि तुमची गाडी चालायला लागेल. तुम्ही समजा कुकिंग करत असाल तर कुकिंग करता करता त्या फूडसाठी, त्या जेवणासाठी hooponopono प्रेयर द्यायला सुरुवात करा आणि तुमचं जे जेवण आहे, तुम्ही जे काही बनवत आहात ते एकदम टेस्टी होईल आणि ते जी काही पॉझिटिव्ह एनर्जी त्या जेवणामध्ये जाते ती तुमच्या फॅमिली मेंबर्सना सुद्धा मिळेल आणि त्या एनर्जीमुळे त्यांच्यामध्ये पॉझिटिव्हिटी जाईल, त्यांची हेल्थ चांगली राहील, त्यांचा मूड चांगला राहील. तर अशा प्रकारे तुम्ही डेली hooponopono प्रेयर चॅन्ट करू शकता.
समजा तुम्ही काही मेडिसिन घेत आहात, तर मेडिसिन घेताना मनात निगेटिव्हिटी येते. ते मेडिसिन घेत असताना काही चांगलं वाटत नाही, आपण आजारी आहोत, कधी बरे होणार असे विचार येत असतात. तर त्या मेडिसिनला सुद्धा hooponopono प्रेयर द्या आणि मग ते मेडिसिन तुम्ही खा. याच्यामुळे तुमच्या माइंडमधली निगेटिव्हिटी क्लिअर होईल, त्या मेडिसिनबद्दलची निगेटिव्हिटी क्लिअर होईल आणि तुमच्या हेल्थमध्ये याच्यामुळे लवकर इम्प्रूव्हमेंट होईल, चांगली इम्प्रूव्हमेंट होईल. आणखी काही उदाहरणं देते. तुम्ही ऑफिसमध्ये गेलात, बॉसशी किंवा कलिगशी काही मतभेद झाले, कोणी तुम्हाला काही असे कमेंट्स केले की ज्यामुळे तुम्हाला चांगलं फील होत नाही, राग येतोय, किंवा कोणी डिफिकल्ट पर्सन असेल तुमच्या फॅमिलीमध्ये, ते तुमच्यावर चिडले, काहीतरी बोलले, तर अशा वेळेला hooponopono प्रेयर चॅन्ट करायला सुरुवात करा. तुम्ही बघाल मॅजिकली समोरची व्यक्ती असते ती शांत होते. तो जो काही वाद असतो, जो काही कॉन्फ्लिक्ट असतो, तो तिथेच रिझॉल्व्ह होऊन जातो. नक्की ट्राय करून बघा. अशाच प्रकारे कुठल्याही सिच्युएशनसाठी तुम्ही ही hooponopono प्रेयर ट्राय करून बघा. याला म्हणतात वॉकिंग टॉकिंग hooponopono. चालता बोलता ऑन the go hooponopono करायचं असतं. हे बॅक ऑफ the mind मनामध्ये करत राहायचं असतं. तुम्हाला दिवसातून 2 वेळेला स्पेशली होपोनोपोनोसाठी वेळ नसेल, 108 वेळेला hooponopono करणं हे जमत नसेल, तर अशा प्रकारे walking talking Ho'oponopono prayer chant करत राहा. कोणत्याही गोष्टीसाठी, कोणत्याही सिच्युएशनसाठी, वेगळ्या वेगळ्या लोकांसाठी, वेगळ्या वेगळ्या वस्तूंसाठी तुम्ही ही Ho'oponopono prayer on the go करू शकता. ट्राय करून बघा आणि रिझल्ट्स मिळाले की कमेंटमध्ये नक्की शेअर करा. hooponopono प्रेयरबद्दल तुम्हाला आणखी जाणून घ्यायचं आहे का? लाईफमधले मोठे इश्यूज hooponopono प्रेयर करून कसे दूर करायचे, आपलं लाईफ हॅपी आणि सक्सेसफुल कसं करायचं, हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे का? हे जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही आमचा फ्री वेबिनार अटेंड करा आणि हा फ्री वेबिनार अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर तुमचं नाव रजिस्टर करा. हे रजिस्ट्रेशन झालं की तुम्हाला या डिटेल्सचे ईमेल मिळेल आणि त्या ईमेलवरून तुम्ही हा वेबिनार अटेंड करू शकता. बऱ्याच जणांनी हा वेबिनार अटेंड केलेला आहे आणि त्याच्या पुढच्या स्टेप्ससुद्धा घेतलेल्या आहे. त्यांचं लाईफ ट्रान्सफॉर्म झालेलं आहे. तुम्हाला तुमचं लाईफ ट्रान्सफॉर्म करायचं असेल तर ही स्टेप नक्की घ्या. वेबिनार फ्री आहे, अटेंड करा.
तुम्हाला हा आजचा वॉकिंग टॉकिंग होपोनोपोनोचा व्हिडिओ आवडला का? तुम्ही वॉकिंग टॉकिंग hooponopono डेली वापरून बघा आणि तुम्हाला रिझल्ट्स मिळाले की नक्की कमेंटमध्ये शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला सुद्धा लाईक करा. तुमच्या ॲटलिस्ट एक कॉन्टॅक्टमध्ये तरी हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनासुद्धा याच्यामुळे बेनिफिट होईल. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढे येणाऱ्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि फ्री वेबिनार अटेंड करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर रजिस्टर करा. नेहमी हॅपी राहा, खुश राहा. Thank you.